तशी मनाने ते तिला दोन मिनिट.
मी नाही, मी खरं सांगते काहीच, मी मला नाही चांगली नाही, कशाने चांगली नाही मी.
हाय हाय बघा.
कसं आहे ना, आपण बोलतो त्याच्याने लोक आपल्याला जज करतात ना असं.
हो करतो करतो.
पाणी नको का मोटर बंद करायला?
मोटरचं पाणी आहे.
माहित नाही.
हा मछलीच होते ती. बघू शकता तुम्ही, वाजला तर एक एक्कावन्न झालं. खूप लेट झालं मी आज यायला. तरी यांचे पण बरं वाटत नाही. चल आराम करशील, थकली तुझ्या तू काल. हा चला गायस, मी जातोय. येते तर सांग. हा जरा लवकर आंघोळ करत जाऊ उद्यापासून.
मी रोज लवकरच आंघोळ करते, माझं मला माहिती आहे मला किती काम आहे. समजलं?
हे सुसू गेली बघ इथे. सुसू करणारे पोगी का तू?
नाही.
आता काय करणार मग तू घरी?
हम्म? काम करेल.
काय करशील? झालं ना काम?
अजून आहे ना काम, भरपूर काम आहे.
काय आहे आता काम?
ब- कपडे आहेत बेडरूममध्ये अजून, बाथरूममध्ये काम आहे.
भांडे घासून घे. ठीक आहे, चल जाऊन येतो लगेच. चल काय खायला ना.
बाय. खायला काय नको, मी जेवली आता.
सो गाईज, थोडे हेअर कटिंग केले आणि दाढी केली. चाललो आता घरी. आता मेडिकलला जाणार, मेडिकल थोडं सामान घेईन, मग आपल्या रियांशीकडे जाऊ. ठीक आहे, तुला फोन करतो का पाहिजे का विचारतो. नाही नाही बोलेल, नंतर हो बोलेल. नल दिखा ना. सामान आता फक्त खाऊ घेऊन चाललो रियांशीला जरा. चलो रियांशीला ढोकळा घेऊन चाललो. भरपूर जरा ढोकळा खाल्ला नव्हता त्याने, त्याला बरं वाटेल. चला मेडिकलमधून सामान घेतलं आपलं, कुकरची रिंग, हा ओकेचा पाईप. सगळं मम्मीचं पण काम केलं आणि माझं पण काम झालं. मेन म्हणजे म्हणजे आज केस कापायचे होते मला आणि सेट करायचे होते दाढी. ओ चला, काय आलं तुम्हाला? हे घे नाश्ता आणला तुला.
एवढा नाश्ता खाते मी.
अगं हे फक्त हे तुला हे ढोकळा. बाबू पप्पा आला, पप्पा आला, बाबा. हे घे, काय खाशील तू याच्यातून? हे दांडा बघ बाबू, कुठला दांडा आणला. फेक दांडा साईडला. हे घे तुझी कुकरची सिटी
माझी
म्हणजे मम्मीची. आता नाश्ता घे. ओ
नुसतं नको ठेवू बेडवरती, का मी एकटी खाणार आहे ते?
नाही, तू हे खा समोसा.
मग
समोसा खाशील की ढोकळा खाशील?
ए ए, मोबाईल ठेव. काय पण काहीतरी खाईन, आणले तर खायचं, नाही तर परत बोलशील की खात नाही आणले तर.
काय पण अरे माझा क्यूट बाबा, आम्ही दोघं जाम भांडणं, जाम प्रेम करतो. काय
तू काय ना चांगला नाही, पण तू तू भांडतो माझ्यासोबत.
अगं भांडलं प्रेम वाढतं, ठीक आहे ना?
कोणच चांगला नाही इथं.
एवढं
हम्म.
मी चागाय चांगला ना.
काय करते तू? हे काय नळ तिला लागला असतं ना असं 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 केलं होतं ते.
नळ नळ तिच्याकडे गेलाय. चला गॅस, चला गॅस, काय करायचं नुसते.
केल्यावरती मी काढून फेकून देते.
ढोकळा खा.
तू खा.
तुला काय ढोकळा? तुला मी ढोकळा आणला. मी बोललो युट्यूबला की माझ्या बाबांनी ढोकळा ना खाल्ला भरपूर दिवस झाले. ओ तो हा मोठे मोठे हम्म, ढोकळे. हा चांगलं, बापाला कचोरी ना आणली मग.
हे बघा, हे मला नाही जमलं कधी आयुष्यात बनवायला.
हे
ढोकला ढोकला
एकदा बनवलं ना तर तो कसा बनला माहितीये का? असंच.
कसा होता नाश्ता?
चांगला होता.
रोज आला नाश्ता तुला? काय तुला बोला रियांच्या ढोकळा जाम आवडतो.
नाही आवडत एवढा मला तो.
हे भांड्या घासले का आज नीट?
हो, सर्व झालं. सगळं करायला लागतं.
ही कुठली मछली आज?
माहित नाही पप्पानी काय आणलं. कुपा
वाव.
कुपा आणले, त्याचं बनवून टाकायला लागला तर मला.
मी जातो, मी येईन रात्री जेवायला, ठीक
नाश्ता खायला घातला आणि आता
आहे? <laughs> थोडं तर काम करायला लागेल लागे अब.
थोडं थोडं.
हां हां, थोडं थोडं करायला लागतं.
हां, तुम्ही सगळे ऐकताय.
बघा काय रियांची कशी बोलते मला, चांगली तशी मनाने ते. ती ना दोन मिनिट.
मी नाही, मी खरं सांगते काय, मी मला नाही चांगली नाही, कशाने चांगली नाही.
हाय हाय बघा.
कसं आहे ना, आपण बोलतो त्याच्याने लोक आपल्याला जज करतात ना असं.
हो करतो करतो.
पाणी नको का मोटर बंद करायला?
मोटरचं पाणी आहे.
माहित नाही.
हा मछली धुते ती, मछली धुते थोडीशी. हा गायस ना, हे मध्ये मला ठेवतात, दोघं एक बोलत बसतात. यार गायस बघा, मला काम जसं कोणाला बोलतो पाणी द्या, मोटर बंद करा.
काय नसतं काम. माझ्या हाताला मच्छीचा हात आहे म्हणून. ठीक आहे ना? हम्म. तिला भरवलं ना मगाशी, परत भरवू का?
मालिश मालिश करता करता भूक लागली गोलूला. हो काय आलं का? भूक लागला?
हिला समजतं मोबाईल तर अशी चालू करते ना.
टंगे टंगे
तिला मगाशी भरवलं मी.
अरे बघ ना, पोट बघ.
भरवू का परत?
हं?
तिचं पोट.
सांग, भूक लागली सांगायचं, भूक लागली पप्पा मला जेवण पाहिजे. कशी बोलशील?
बोट काढ. हो, मी कामाला, बाबू येतोय.
नको, लाईट येते रे माझ्या.
चलो बाय बाय. बाबू जातो आम्ही. हा जातो,
हम्म.
लवकर येतो आम्ही, लवकर. चल bye bye
हम्म. Bye bye.
Bye. चाललो आपण आता, थोडंसं काम आहे माझं. तर बाबू यांच्याला घरीच ठेवतोय. चाललो आता बेलापूरला. हो, रात्री लेट होईल वाटतं कदाचित मला घरी यायला, कारण इथं या टायमाला एवढे ट्रॅफिक लागते ना, सगळ्यात बेकार ट्रॅफिक इथंच लागते मला. तर काय करू वरतून. चला गाईस, मी आता वरतून जातो, म्हणजे मला ही ट्रॅफिक लागणार. आणि काय तुम्ही पण म्हणजे बेलापूरला जायचं ना तर युटर्न मारायला लागेल, कारण इथे तीन चार वेळा सिग्नल पडतील त्याच्यामुळं. चलो बघू शकता तुम्ही, वाजला तर एक एक्कावन्न झालं. खूप लेट झालं मी आज यायला. तरी यांचे पण बरं वाटत नाही, दरवाजा ठोकतो. माझं जरा काम होतं ते, तुम्हाला तर माहिती आहे खूप स्ट्रगल चालू आहे लाईफमध्ये. बघू शकता इथं अंधार झाला आता, सगळे झोपले, सगळं डिस्टर्ब करतोय. मम्मी उठली वाटतं. रियांशी बेडरूममध्ये झोपतो म्हणून तिला आवाज येत नाही जास्त. तिचा फोन आला होता मला, ती बोलत होती की बरं वाटत नाही तिला, उलटी झाले. सो त्याच्यामुळे मी घाईघाईमध्ये आलो तरी लेट झाला जाम. खतरनाक वाटतं ना रात्रीचं.
झोपत झोपत असं तर बाबा येतं झोप.
नाही झोपतो झोपतो, ती झोपली नाही ना, झोपली ते. मी चेंज करून घेतो कारण बाबू आहे ना, त्याच्यामुळे मला हातपाय धुवायला लागतात नीट बाहेर आलं तर नेहमी. मला फोन केला, बोलत होते उलटी होते मला. बाबू पण झोपला. सो आता मी ब्लॉग इथेच एंड करतो आजचा. आजचा ब्लॉग कमी पडला तर कारण मला अचानक बाहेर जायला लागलं. झोप झोप. रियांशी पण आता झोपली, उठली आता ते झोप. तिच्या आता थोडेसे पाय दाबतो आणि मग झोपतो, तिला पण बरं वाटेल जरा. Bye bye, good night guys. आणि यांच्याला कसं वाटेल ते उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की सांगतो मी, कारण आता ब्लॉग एंड करायला लागेल इकडंच.